कारगिल हा परिसर तब्बल 12 ते 18 हजार फूट उंचीवर आहे. या ठिकाणी ठाण मांडलेल्या पाकिस्तानी शत्रूवर चढाई करताना भारतीय सैनिकांना रात्री 2 वाजता कूच करावे लागले, कारण उंच उंच डोंगर रांगात पहाटे 4 वाजता सूर्योदय होतो, दिवसा सतत बर्फ पडत असतो, त्यामुळे इथं उणे 25 इतके तापमान असते. अशा कडाक्याच्या थंडीत भारतीय लष्करानं पाकिस्तानची सीमा न ओलांडता घुसखोर पाकिस्तानी सैनिकांविरोधात कारवाई केली. हे युद्ध जगातील सर्वात उंचावरील दुर्मिळ युद्ध म्हणावं लागेल. त्यावेळी म्हणजे 26 वर्षांपूर्वी सलग 3 महिने कारगिल युद्ध चालले. आज घडीला जर असा प्रयत्न केला तर युद्धतंत्रात मोठी प्रगती केलेला भारत अवघ्या काही दिवसात पाकिस्तानला धूळ चारू शकतो, असं युद्धक्षेत्रातील जाणकारांचं म्हणणं आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. 26 जुलै 1999 रोजी भारतानं कारगिल युद्धात पाकिस्तानवर विजय मिळवला. सलग 3 महिने पाकिस्तानकडून या भागात घुसखोरीचा प्रयत्न झाला, तो आपण हाणून पाडला. तब्बल 12 ते 18 हजार फूट उंचीवर असलेल्या कारगिलच्या तळावर तिरंगा फडकला तो दिवस 26 जुलैचा होता. हा दिवस आपण kargil vijay diwas म्हणून साजरा करतो. यंदा या युद्धास 26 वर्षे पूर्ण होत आहेत. 1999 ते 2025 या 26 वर्षात भारताच्या युद्धतंत्रज्ञानात मोठी प्रगती केली आहे. त्यामुळेच ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय भूमीतून पाकिस्तानला धडा शिकवला. यातील विजयानं भारतीय सैन्याचे आत्मबल वाढलंय. 1999 ते 2025 या 26 वर्षातील युद्धतंत्र आणि युद्धनीतीमध्ये आमूलाग्र बदल झालेत. भारत आता राजकीय, आर्थिक आणि तांत्रिकदृष्ट्या प्रगतीपथावर आहे. भारताकडे 1999 मध्ये सॅटेलाइट इमेजिंग यंत्रणा नव्हती, मात्र आता परिस्थिती बदलले. आपल्याकडे ही स्वतंत्र यंत्रणा विकसित केले. अत्याधुनिक ड्रोन भारताकडे आहेत, पण कारगिल भागात ड्रोनला मर्यादा आहेत. उणे 30 अंश तापमानात फार बारीक ड्रोन उडवणे शक्य होत नाही, असं काही लष्करी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.